श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, एका आईने का केला तिच्या मुलासोबत विवाह? आज आपण जाणून घेणार आहोत की का एका आईने तिच्या मुलासोबत लग्न केलं. ती कोणती अशी आई होती जिने तिच्या पुत्रासोबत लग्न केलं आणि असं त्या आईला का करावं लागलं? मित्रांनो, ही कथा खूपच रहस्यमयी आहे. कथेचा विषय ऐकून तुम्ही हैराण तर झालाच असाल की हे कसं शक्य आहे, एक आई तिच्या मुलासोबत लग्न कसे करू शकते? कारण आई आणि मुलांचं नातं एक वेगळंच नातं असतं. आई आणि मुलांचं नातं हे जगातील सर्वात पवित्र नातं आहे. परंतु इतकं असताना सुद्धा असं काय घडलं, अशी कोणती मजबुरी आली की त्या आईने तिच्या पुत्रासोबतच लग्न केलं? या कथेमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की एका आईने तिच्या पुत्रासोबत लग्न का केलं. मित्रांनो, व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ न वगळता पहा. अधिक वेळ वाया न घालवता आपण आपल्या कथेकडे वळूयात. मित्रांनो, तुम्हा सर्वांना सटवाई ही माहीतच असेल. सटवाई ही सर्वांचं भाग्य लिहित असते, सर्वांचं नशीब लिहित असते. तर एके दिवशी सटवाई आई तिचा लेखाजोखा काढून त्यांच्यावर काहीतरी लिहित होती व त्यानंतर जमिनीवर मातीवर सुद्धा सटवाई आई काहीतरी लिहित होती आणि ते लिहिल्यानंतर पुन्हा ते पुसत होती. त्या सटवाई आईची एक मुलगी होती जी तिथेच खेळत होती आणि तिच्या आईला हे सर्व करताना ती पाहत होती. ती मुलगी छोटी होती. तिच्या आईला हे सर्व करताना पाहून तिला आश्चर्य वाटलं. ती पळतच तिच्या आईजवळ आली व तिच्या आईला, सटवाई आईला ती विचारू लागली, हे आई, हे तू काय करत आहेस? तू ह्या जमिनीवर काय लिहित आहेस आणि लिहून पुन्हा का पुसत आहेस? तेव्हा सटवाई आईने तिच्या मुलीला समजावलं आणि सांगितलं, मी सर्वांचं नशीब, सर्वांचं भाग्य लिहिते. सर्वांच्या जोड्या मी लिहित असते, सर्वांच्या जोड्या मी बनवत असते. त्याचबरोबर त्यांच्या जोड्या बिघडण्याचं कामसुद्धा मीच करत असते. हेच माझं काम आहे.
जेव्हा मुलीने हे ऐकलं की तिची आई सर्वांचं भाग्य लिहिते, सर्वांचं नशीब लिहिते, तेव्हा ती मुलगी खूपच आनंदित झाली आणि विचार करू लागली, माझी आई सर्वांचं भाग्य लिहिते, मग माझं भाग्य, माझं नशीब आईने सर्वात चांगलं लिहिलं आहे असेल. त्यानंतर मुलीने तिच्या आईला विचारलं, आई, आता तू माझ्या नशिबाबद्दल मला सांग. तू माझं भाग्य तर सर्वात चांगलं, उज्ज्वल आणि उत्तम लिहिलं असशील, कारण मी तुझी मुलगी आहे. हे माता, हे मला सांगण्याची कृपा करावी की माझं लग्न कोणासोबत होणार आहे. तू माझ्या विवाहाबद्दल काय लिहिलं आहेस? मुलीचं हे बोलणं ऐकून सटवाई आई खूपच आश्चर्यात पडली. सटवाई आई मुलीला सांगू इच्छित नव्हती. ती गुपचूप बसली. तेव्हा मुलीने पुन्हा विचारलं, हे आई, मी तुला विचारलं आहे की माझ्या विवाहाबद्दल तू काय लिहिलं आहेस? तू गुपचूप का बसली आहेस? काय कारण आहे? तेव्हा सटवाई आई म्हणाली, पोरी, मी तुला हे आता सांगू शकत नाही. जेव्हा तू 18 वर्षाची होशील, म्हणजे तरुणी बनशील, तेव्हा मी तुला तुझ्या लग्नाबद्दल मी काय लिहिलं आहे हे सांगेन. त्यानंतर सटवाई आईची मुलगी त्या वेळेची वाट पाहू लागली. ती विचार करू लागली की जेव्हा मी तरुणी होईल, 18 वर्षाची होईल, तेव्हा मी माझ्या आईला विचारेन की माझं लग्न कोणासोबत होणार आहे. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. सटवाई आईची मुलगी आता तरुणी झाली होती, 18 वर्षाची झाली होती आणि सटवाई आईचं तर रोजचं काम होतं, सर्वांचं भाग्य लिहायचं, सर्वांच्या जोड्या बनवणे आणि त्याचबरोबर त्यांच्या जोड्या बिघडणेसुद्धा. एके दिवशी ती मुलगी तिच्या आईजवळ येते आणि म्हणते, हे माते, आज तुला मला हे सांगावंच लागेल की तू माझ्या भाग्यात काय लिहिलं आहेस. मला माहीत आहे की तू माझं भाग्य खूप चांगल्या प्रकारे लिहिले असतील, कारण मी तुझी मुलगी आहे. हे माता, तू मला हे सांगण्याची कृपा कर की माझा विवाह कोणासोबत होणार आहे. जेव्हा मुलीने विचारलं तेव्हा सटवाई म्हणाली, हो, आज मी तुला सांगणार आहे. सटवाई आई म्हणू लागली, पोरी, तुझा विवाह हा तुझ्या पुत्रासोबतच होणार आहे. सटवाई आईचं हे बोलणं ऐकून ती मुलगी घाबरली. तिच्या चेहऱ्यावरील रंग पूर्णपणे फिका पडला आणि तिला रागसुद्धा आला. रागात ती म्हणू लागली, हे माते, तू खोटं बोलत आहेस. तू माझ्या नशिबात हे असलं नातं लिहिले आहेस का? आणि जर ही सत्य गोष्ट असेल तर मग तू कसल्या हृदयाची आई आहेस? मी तुझी स्वतःची मुलगी आहे, तरी देखील तू माझं भाग्य असं लिहिलं आहेस. माझं लग्न माझ्याच पुत्रासोबत होईल असं भाग्य तर कोणी दुश्मनाचं सुद्धा लिहित नाही. तू एक खोटं बोलत आहेस हे मला चांगलंच माहीत आहे. तेव्हा सटवाई आई म्हणते, नाही मुली, मी खरं बोलत आहे, हेच तुझ्या भाग्यात लिहिलं आहे. तेव्हा सटवाई आईची मुलगी रागात म्हणू लागली, हे माते, मी तुझं हे बोलणं खरं मानू शकत नाही. असं कधीच होऊ शकत नाही. माझा विवाह कधीच माझ्या मुलासोबत होणार नाही. सटवाई आई म्हणाली, पोरी, तू कितीही राग कर, कितीही क्रोध कर, परंतु मी जे काही लिहिलं आहे तेच होणार आहे. तुझा विवाह तुझ्या पुत्रासोबत होणार आहे. आईचं हे बोलणं ऐकून ती मुलगी म्हणू लागली, हे माता, जर असं असेल तर मग मी लग्नच करणार नाही. मी माझ्या पूर्ण आयुष्यात लग्न करणार नाही. मग जर मी लग्नच नाही केलं तर मला पुत्रच होणार नाही, आणि जेव्हा मला पुत्रच होणार नाही मग माझं लग्न माझ्या पुत्रासोबत कसा होईल? सटवाई आई म्हणाली, पोरी, तू काहीही म्हण, परंतु मी जे लिहिलं आहे ते झाल्याशिवाय चुकणार नाही. रागाने लालबुंद झालेली उलटसुलट बोलीत सटवाई आईची मुलगी तिथून निघून गेली. यानंतर सटवाई आईच्या मुलीने विचार केला, मी आता इथे राहणार नाही. मी जंगलात जाऊन झोपडी बनवून तेथे राहते. मी कुठल्याही पुरुषाचा कधी चेहरा पाहणार नाही, त्यांची सावलीसुद्धा माझ्यावर पडू देणार नाही. मग इतकं सर्व केल्यावर मी पाहतेच की मला पुत्र कसा होतो, असा विचार करून सटवाई आईची मुलगी जंगलात गेली व तिथे जाऊन झोपडी बनवून ती राहू लागली. आणि अशा ठिकाणी ती गेली जिथे एकही पुरुष जात नव्हता. ती विचार करत होती की मी माझा चेहरा कुठल्याही पुरुषाला दाखवणार नाही आणि कुठल्याही पुरुषाचा मी चेहरासुद्धा पाहणार नाही, त्यांची सावलीसुद्धा माझ्यावर पडू देणार नाही. अशाच प्रकारे सटवाई आईच्या मुलीचे आयुष्य जंगलात व्यतीत होत गेलं. एकदा एक ऋषी त्या जंगलाच्या मार्गाने चालले होते आणि चालता चालता त्यांना खूपच जास्त तहान लागली होती आणि भूकसुद्धा लागली होती.
तहानेने ऋषी खूप व्याकुळ झाले होते. त्यांना त्या जंगलामध्ये एक झोपडी दिसली. ते ऋषी त्या झोपडीजवळ पोहोचले. त्यांनी विचार केला की या झोपडीमध्ये नक्कीच कोणीतरी राहत असेल, ज्यामुळे मला पाणी मिळू शकेल व मला भोजनसुद्धा मिळू शकेल. पाणी व भोजन मिळाल्यामुळे माझी तहान व भूक शांत होईल. जेव्हा ऋषी त्या झोपडीजवळ पोहोचले तेव्हा त्यांनी बाहेरून आवाज दिला. ते म्हणाले, मी तहानेने व्याकुळ झालो आहे. जर मी आता पाणी प्यायलो नाही तर माझे प्राण निघून जातील. जर कोणी या झोपडीमध्ये राहत असेल तर कृपया मला पाणी पाजा. बाहेरून आवाज येतोय हे ऐकून त्या सटवाई आईची मुलगी बाहेर आली, परंतु तिने तिचा चेहरा पूर्णपणे झाकला होता, कारण तिला तिचा चेहरा कोणालाही दाखवायचा नव्हता. येताना सोबत ती पाण्याचा एक कळश घेऊन आली आणि झोपडीच्या बाहेर आणून तिने तो कळश ठेवून दिला आणि म्हणाली, हे ऋषीमुनी, तुम्ही हे पाणी पिऊन घ्या. ऋषी ते पाणी पिला व त्यामुळे त्याची तहान शांत झाली. त्यानंतर सटवाई आईच्या मुलीने त्या ऋषीला भोजन आणून दिलं व आणून ते बाहेर ठेवलं व त्यानंतर ती आतमध्ये निघून गेली आणि म्हणाली, हे महाराज, तुम्ही हे अन्न ग्रहण करून घ्या. त्या ऋषीला माहीत नव्हतं की ही मुलगी कुमारिका आहे. त्यांनी जेव्हा अन्न ग्रहण केलं आणि पाणी प्यायले तेव्हा ते त्या मुलीपासून खूपच प्रसन्न झाले आणि जाताना त्यांनी तिला आशीर्वाद दिला, हे पोरी, मी तुला आशीर्वाद देतो की तुझ्या गर्भातून खूपच सुंदर असा पुत्र जन्माला येईल. असा आशीर्वाद देऊन ऋषी तिथून निघून गेला. त्या ऋषीच्या आशीर्वादाने त्या सटवाई आईच्या मुलीने गर्भधारण केला आणि वेळ भरल्यानंतर तिने तिच्या गर्भातून एका मुलाला जन्म दिला. जेव्हा तिने तिच्या पुत्राला पाहिलं तेव्हा ती विचार करू लागली की माझ्या आईचं बोलणं खरं होऊ देत नाही. तिने विचार केला की मी या मुलाला ठेवणार नाही, मी या मुलाला मारून टाकेल. आता तुम्ही विचार करत असाल की बीजाशिवाय झाड कसं उगवलं? तर मित्रांनो, ही सृष्टी दोन प्रकारची सृष्टी आहे. एक आहे मैथुन सृष्टी आणि दुसरी आहे अमैथुन सृष्टी. अमैथुन सृष्टी जी असते ती आशीर्वादाने होत असते. अमैथुनामुळेच म्हणजेच आशीर्वादाने संतान प्राप्ती होत असते. आणि मैथुन सृष्टीमध्ये पती पत्नीमध्ये संबंध येऊन संताप प्राप्त होत असतो.
महाभारतामध्ये जे पांडव, धृतराष्ट्र आणि विदुर झाले होते ते सुद्धा अमैथुन सृष्टीद्वारा झाले होते. अशा प्रकारे अमैथुन सृष्टी आणि मैथुन सृष्टी हे दोन प्रकार असतात. आशीर्वादातून जी संतान प्राप्ती होते त्याला अमैथुन सृष्टी असे म्हणतात. तर अशा प्रकारे त्या ऋषीच्या आशीर्वादाने सटवाई आईच्या मुलीला एका पुत्राची प्राप्ती झाली होती व ती विचार करत होती की मी या पुत्राला ठेवणार नाही, मी ह्याला मारून टाकेल. तिने तिच्या मुलाला एका कपड्यामध्ये गुंडाळलं आणि त्याला मारण्यासाठी तिथून बाहेर निघाली. चालत चालत ती एका गावात पोहोचली जिथे एका कुंभाराचं घर होतं आणि त्या घराच्या बाहेर त्या कुंभाराचा आवा होता. आवा त्याला म्हणतात ज्यामध्ये कुंभार त्यांची भांडी शिजवत असतो. म्हणजे एक प्रकारे आवा म्हणजे एक भट्टीच असते. त्या आवामध्ये भांडी ठेवलेली होती आणि सकाळी त्या आवाला आग लावण्याची पूर्णपणे तयारी झाली होती. सटवाई आईच्या मुलीने विचार केला की हा कुंभाराचं घर आहे आणि हा सकाळी ह्या आवाला आग लावेल. तर त्या सटवाई आईच्या मुलीने तिच्या मुलाला त्या कुंभाराच्या आवामध्ये ठेवलं आणि विचार केला की सकाळी जेव्हा कुंभार या आवाला आग लावेल तेव्हा त्या आगीमध्ये माझा मुलगा सुद्धा जळून खाक होईल व अशा प्रकारे सर्व कहाणी येथे संपून जाईल. मग मी पण पाहतो की माझं लग्न माझ्या पुत्रासोबत कसा होतो. मी पण पाहतेच माझ्या आईचं बोलणं सत्य कसं होतंय. हा विचार करून तिने त्या मुलाला त्या आवामध्ये ठेवलं आणि गुपचूप रात्रीच ती तिच्या झोपडीमध्ये निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी तो कुंभार त्यांच्या आवामध्ये आग लावण्यासाठी पत्नीला सोबत घेऊन येतो आणि जशी तो आग लावण्याची तयारी करतो तेव्हा त्या आवामध्ये असणारा मुलगा रडू लागतो. कुंभार आणि कुंभारणीला समजलं की या आवामधून एका मुलाच्या रडण्याचा आवाज येत आहे. तेव्हा त्यांना मोठा आश्चर्य वाटला. त्यांनी आग लावण्यापूर्वीच तो सर्व आवा उघडला. तेव्हा त्यांनी पाहिलं की यामध्ये एक लहान मुलगा आहे. तो कुंभार आणि कुंभारणीच्या घरामध्ये सुद्धा संतान नव्हती. कुंभाराच्या पत्नीने त्या मुलाला तिच्या कुशीत उचललं आणि ती खूपच आनंदी झाली. ती देवाचे आभार व्यक्त करू लागली. ते म्हणू लागली, हे प्रभू, तुमचे खूप आभार आहेत. तुमच्या कृपेने आज आम्हाला एक मुलगा मिळाला आहे.
स्वतःचा पुत्र समजून कुंभार आणि कुंभारीण त्या पुत्राला पाळू लागले. हळूहळू तो मुलगा मोठा होत चालला होता आणि तो मुलगा तेथील राजाच्या मुलांसोबत खेळू लागला. त्या मुलाची आणि राजाच्या मुलाची घट्ट मैत्री झाली होती. हळूहळू तो कुंभाराचा मुलगा तरुण झाला. राजाने पाहिलं की कुंभाराच्या हा मुलगा माझ्या मुलाचा खूपच चांगला मित्र आहे. तेव्हा हे पाहून राजा खूपच प्रसन्न झाला व राजाने त्या कुंभाराच्या मुलाला त्यांच्याजवळ नोकरी दिली. राजाने कुंभाराच्या मुलाला घोडे पाळण्याची नोकरी दिली. मित्रांनो, आता तो कुंभाराचा मुलगा घोड्यांच्या तबेल्यात जायचा आणि घोड्यांची सेवा करायचा. त्यांना करण्यासाठी जंगलात चरण्यासाठी जंगलामध्ये घेऊन जायचा. हेच त्याचं काम होतं. हळूहळू तो मुलगा पूर्णपणे योग बनला होता. तो मुलगा खूपच सुंदर होता. एके दिवशी तो मुलगा तबेल्यातून एक घोडा जंगलामध्ये घेऊन गेला. तिथे तो तिथेच पोहोचला जिथे त्या सटवाई आईची मुलगी झोपडी बनवून त्या जंगलामध्ये राहत होती. तिथे जाऊन जेव्हा तो घोडा गवत खात होता व त्याच्यासोबत त्या कुंभाराचा मुलगा होता, तेव्हा ती सटवाई आईची मुलगी झोपडीतून बाहेर आली. जेव्हा सटवाई आईच्या मुलीने त्या कुंभाराच्या मुलाला पाहिलं तेव्हा त्याचं सौंदर्य पाहून ती मोहित झाली. ती विचार करू लागली की हा मुलगा खूपच सुंदर आहे आणि जर मी लग्न करेल तर फक्त यांच्यासोबतच करेल. तो कुंभाराचा मुलगा त्याच ठिकाणी पुढचे 2-3 दिवस घोड्याला चरण्यासाठी नेत असे. एके दिवशी सटवाई आईची मुलगी त्या मुलाजवळ गेली आणि त्याला तिची सर्व हकीकत सांगितली आणि विचारलं, तू कोठे राहतोस? तेव्हा त्या मुलाने सांगितलं की मी एक कुंभाराचा मुलगा आहे आणि मी राजाजवळ नोकरी करतो. घोडी चकणे हे माझं काम आहे, परंतु तू हे सर्व का विचारत आहेस? तेव्हा सटवाई आईची मुलगी म्हणाली, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. मी तुला जेव्हापासून पाहिलं आहे तेव्हापासून मी तुझ्याकडे मोहित झाले आहे. आता मी तुझ्या वाचून राहू शकत नाही. मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे.
तेव्हा तो कुंभाराचा मुलगा म्हणाला, जर माझे आई वडील ह्या गोष्टीला राजी झाले तर मी तुझ्यासोबत नक्कीच विवाह करेन. तेव्हा सटवाई आईची मुलगी म्हणाली, ठीक आहे, तू तुझ्या घरी जा आणि तुझ्या आई वडिलांना माझ्याबद्दल सांग. त्यानंतर तो मुलगा संध्याकाळी जेव्हा घरी जातो तेव्हा आई वडिलांना सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो, जंगलामध्ये एक मुलगी राहते आणि ती माझ्यासोबत विवाह करू इच्छित आहे. ती माझ्याशिवाय जगू शकत नाही. मी काय करू? मित्रांनो, जेव्हा कुंभाराने मुलाचे हे बोलणं ऐकलं तेव्हा तो कुंभार राजाजवळ पोहोचला आणि राजाला सर्व हकीकत सांगितली. कुंभाराने सांगितलं की जंगलामध्ये एक मुलगी राहत आहे व ती माझ्या मुलासोबत विवाह करू इच्छित आहे. तेव्हा राजा म्हणाला, ठीक आहे, आपण जंगलात जाऊया आणि त्या मुलीला पाहूया की मुलगी किती सुंदर आहे. राजा आणि कुंभार त्या जंगलामध्ये पोहोचले जिथे ती सटवाई आईची मुलगी राहत होती. सटवाई आईची मुलगी झोपडीच्या बाहेर बसलेली होती. राजाने जाऊन त्या मुलीला विचारलं, तू या कुंभाराच्या मुलासोबत लग्न करू इच्छित आहेस का? तेव्हा ती मुलगी म्हणाली, हो, त्याच्याशिवाय मी जगू शकत नाही. इतकं ऐकल्यानंतर राजा म्हणाला, ठीक आहे, जर तू या कुंभाराच्या मुलाशिवाय जगू शकत नाहीस मग मी तुझा आणि या कुंभाराच्या मुलाचा विवाह करून देतो. त्यानंतर राजा आणि कुंभार घरी परत येतात. त्यानंतर विवाहाची पूर्ण तयारी होते व त्यानंतर राजा त्या सटवाई आईच्या मुलीचे लग्न त्या कुंभाराच्या मुलासोबत लावून देतो. अशा प्रकारे त्या सटवाई आईच्या मुलीचं लग्न तिच्या पुत्रासोबत होतं आणि ती सटवाई आईची मुलगी तिच्या सासरी म्हणजेच त्या कुंभाराच्या घरी पोहोचते. रात्री जेव्हा कुंभाराचा मुलगा त्याच्या पत्नीजवळ पोहोचतो तेव्हा त्या सटवाई आईच्या मुलीने त्या कुंभाराच्या मुलाला त्यांच्याबद्दल आणखीन विचारलं. अनेक पद्धतीने त्याला विचारण्याचा प्रयत्न केला की त्याचं वय किती आहे. तेव्हा तो मुलगा म्हणाला, माझं वय मला माहीत नाही, परंतु माझं वय माझ्या आईला नक्कीच माहिती असेल.
सटवाई आईच्या मुलीने हे त्या कुंभाराच्या मुलाला काय विचारलं? कारण जेव्हा तो कुंभाराचा मुलगा त्या सटवाई आईच्या मुलीच्या जवळ गेला तेव्हा तिला जरा विचित्र वाटलं आणि म्हणूनच तिने त्याला असे विचारलं. त्यानंतर सटवाई आईच्या मुलीने तिच्या सासूबाईला बोलावलं, हे आई, मला ह्याचं वय जाणून घ्यायचं आहे. तेव्हा त्या कुंभारीने सांगितलं, हे बघ सुनबाई, मला तर ह्याचे वय किती आहे हे माहीत नाही, कारण हा माझा पुत्र नाही. तेव्हा सटवाई आईची मुलगी म्हणाली, हा तुमचा मुलगा नाही. तेव्हा कुंभारीण म्हणाली, हो पोरी, हा माझा मुलगा नाही. तेव्हा सटवाई आईची मुलगी म्हणाली, मग हा कोणाचा मुलगा आहे? तेव्हा तो कुंभारीण म्हणाली, सुनबाई, काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमच्या घराबाहेर जो आवा आहे त्यामध्ये माहीत नाही कोणी एक मुलगा कपड्यांमध्ये बांधून त्यामध्ये ठेवून गेला होता. मी आवाला जेव्हा आग लावण्यासाठी गेले तेव्हा त्यामधून मुलाच्या रडण्याचा आवाज आला आणि हा तोच मुलगा आहे जो आता तुझ्या समोर आहे. मला माहीत नाही की ती कुठली आई होती जी तिच्या स्वतःच्या मुलाला मारण्यासाठी सोडून गेली होती. सासूबाईचं बोलणं ऐकून ती सटवाईची मुलगी आता घाबरली होती. ती सासूबाईंना म्हणाली, तुम्ही मला तो कपडा दाखवू शकता का ज्यामध्ये त्या मुलाला गुंडाळून त्या आवामध्ये ठेवलं होतं? तेव्हा ती कुंभारीण तोच कपडा घेऊन आली ज्यामध्ये तिला तो मुलगा मिळाला होता. आणि जसं तिनं तो सुनबाईसमोर कपडा ठेवला आणि जेव्हा सुनबाईने तो कपडा पाहिला तेव्हा तिच्या पायाखालील जमीन सरकली. ती विचार करू लागली, हे काय झालं? ती खूप वाईट पद्धतीने घाबरू लागली आणि थरथर कापू लागली. सटवाई आईच्या मुलीला हे समजलं होतं की हा माझाच मुलगा आहे व आता तिला स्वतःचीच लाज वाटू लागली होती. ती ताबडतोब तिथून उठते व धावत धावत त्या कुंभाराचा जो आवा जळत होता त्यामध्ये जाऊन उडी मारते व अशा प्रकारे ती तिचे प्राण संपवते. तर देवाची कृपा अशी असते, जिथे अनर्थ होणार असतो तिथे पाप घडणार असतो, तिथे देव कोणत्या ना कोणत्या रूपाने पोहोचतो आणि तो अनर्थ, तो पाप घडण्यापासून थांबवत असतो. जर देवाने हे सर्व थांबवलं नसतं, जर ती रात्र पार पडली असती तर खूप मोठा अनर्थ घडला असता आणि म्हणूनच देवाने हा मोठा पाप होण्यापासून थांबवलं. तर हीच होती ती आई, म्हणजे सटवाई आईची मुलगी, जिने तिच्या पुत्रासोबत विवाह केला होता. असे म्हणतात की सटवाई आई एखाद्याच्या नशिबामध्ये जे काही लिहिलेलं असतं ते कोणीही बदलू शकत नाही. खूप प्रयत्न केले त्या सटवाई आईच्या मुलीने तिचं नशीब बदलण्याचं, पुत्रासोबत विवाह न होण्याचं, परंतु सटवाई आईने जे काही लिहिलं होतं ते ती बदलू शकली नाही आणि म्हणूनच शेवटी तेच घडलं जे सटवाई आईने लिहिलं होतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.